आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. काही नाही, साधी कल्पना आहे. वडामधला आणि त्या बाईमधला तो संवाद आहे, बाकी दुसरं तिसरं काही नाही. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे, वड देवा वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे, काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे. त्याच्यावरती बाई काय म्हणाली, काय करणार वड दादा खूप विचार केला, काय करणार वड दादा खूप विचार केला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. त्याच्यावर तो वड म्हणायला, एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली, एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली, म्हणून माय मला तुझी फारच दया आली, म्हणून माय मला तुझी फारच दया आली. त्याच्यावरती बाई काय म्हणली, त्याच्यावरती बाई म्हणते, वड देवा वड देवा तसं काहीच नाही, वड देवा वड देवा तसं काहीच नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, त्या बिचारीनं प्रामाणिकपणे सांगितला, दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं, जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं, म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं, म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही, तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही, बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरगुर करत, मी थोडंच ऐकते, अधून मधून गुरगुर करत, एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही. पहा, म्हणजे तो आतून आलेला आवाज कुठून आलेला होता. आजकाल हा आवाज फार झालाय. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळायचा नाही.
माझी आई मला म्हणली, एवढा बदलायचा नाही, नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठंच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले, वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले, वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटी वड काय म्हणतोय? न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा, झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. धन्यवाद.